जे नेत्यांच्या मनातील पसंतीचे उमेदवार नाही ते जनतेच्या पसंतीचे उमेदवार कसे असतील, असं म्हणत अमोल कोल्हेंनी आढळराव पाटील डमी उमेदवार असल्याचा पुनरुच्चार केलाय. यावरून मी डमी नाही तर डॅडी उमेदवार असल्याचं ठणकावून सांगत आढळराव पाटलांनी कोल्हेंवर हल्लाबोल केलाय. अमोल कोल्हेंनी दत्तक घेतलेल्या गावाला पाणीटंचाईमुळे मोठी समस्या निर्माण झालीय. निवडून तो गेलाय, काम मी करतोय. दत्तक गाव त्याने घेतलं, पाणी मात्र मी देतोय, अशा शब्दात आढळराव पाटलांनी कोल्हेंवर हल्लाबोल केलाय.
समोरच्या उमेदवाराला फारसं काही बोलणार नाही, काय बोलायची गरज, कारण उमेदवारच डमी आहे. अहो पण उमेदवार डमी कशासाठी, की ज्या स्वार्थासाठी पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांना दगा दिला, धोका दिला, गद्दारी केली आणि शिंदे साहेबांच्या शिवसेनेत आले, त्या शिंदे साहेबांच्या मनात पहिल्या पसंतीचा उमेदवार भलतेच होते. काल नाशिकच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये छगन भुजबळांनी सांगितलंय, पहिल्या पसंतीचे उमेदवार हे नव्हते, म्हणून तिकिटासाठी उडी मारून ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आले त्यांच्याही मनात पहिल्या पसंतीचे उमेदवार हे म्हणजे नेत्यांच्या मनातच पसंतीचे उमेदवार नाहीत, ते जनतेच्या मनात कश काय होतील हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळं डमी उमेदवारावर खरं तर काही बोलण्याची आवश्यकता.
मी डमी उमेदवार नाही, मी डॅडी उमेदवार आहे. समजलात का? त्यांनी समजून घ्यावं, डमी ते असतील, डॅडी मी आहे.
अ, खरं तर अ, आदिवासी भागातला दौरा करतायत. अ, पाण्याच्या समस्या या भागात प्रचंड आहे. काय नागरिकांना?
आदिवासी भागामध्ये त्यांनी दत्तक घेतलेल्या गावांमध्ये मी कुणालाही न सांगता पाणी पुरवठा चालू आहे माझ्या संस्थेच्या वतीनं. त्यांनी काही केलं नाही, निवडून तो गेला, कामं मी करतोय. दत्तक गाव त्यानं घेतलं, त्या गावांना सोयी सुविधा मी देतोय, हेच खूप महत्त्वाचं आहे.